श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, मुंगूस दिसताच हे काम करा, पैशाचा पाऊस पडेल. मित्रांनो, आज आपण एक अतिशय गूढ पण तितकाच प्रभावी असा उपाय जाणून घेणार आहोत. अनेकदा आपल्याला निसर्गामध्ये वेगवेगळी प्राणी पक्षी दिसतात. त्यात काही प्राणी शुभ संकेत मानले जातात तर काही प्राणी अशुभ मानले जातात. परंतु आज मी तुम्हाला सांगणार आहे असा एक गूढ संकेत ज्यामुळे तुमच्या आयुष्यात धनलक्ष्मीचा वर्षाव होऊ शकतो. होय, मी बोलत आहे मुंगूस या प्राण्याबद्दल. मुंगूस दिसणे हे आयुष्यातील मोठ्या बदलाचे लक्षण मानले जाते आणि जर योग्य वेळी योग्य काम केले तर पैशाचा पाऊस नक्कीच पडतो असे आपल्या पारंपरिक ग्रंथात आणि लोकविश्वासात सांगितले गेले आहे. तर चला मग हळूहळू या गूढ रहस्याचा उलगडा करूया. सर्वात पहिले आपल्याला हे समजून घ्यावे लागेल की मुंगूस हा प्राणी नेहमी सापाशी झुंज देण्यासाठी ओळखला जातो. तो धाडसी आहे, निडर आहे आणि मृत्यूला सामोरा जाण्याची ताकद त्याच्यामध्ये आहे. म्हणूनच आपल्या संस्कृतीत मुंगूस हा वीरतेचा आणि विजयतेचं प्रतीक मानले जाते. जेव्हा घरासमोर, अंगणात, शेतामध्ये किंवा रस्त्यावर तुम्हाला मुंगूस दिसतो तेव्हा तो साधा प्राणी नाही, तर निसर्ग तुम्हाला एक संकेत देतो की आता तुमच्या आयुष्यात काहीतरी मोठे बद बदलणार आहेत. जर तुम्ही या क्षणी योग्य कृती केली तर लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल. मित्रांनो, लक्ष्मीला बोलवण्यासाठी नेहमी वेगवेगळे उपाय सांगितले जातात. कोणी म्हणतात तुळशीमध्ये नाणे ठेवा, कोणी म्हणतात घरामध्ये झाडू योग्य ठिकाणी ठेवा, कोणी म्हणतात दीप प्रज्वलित करा. पण यामध्ये सर्वात गुप्त आणि प्रभावी उपाय म्हणजे मुंगूस दिसल्यावर करायचा उपाय. कारण मुंगूस हा धनलक्ष्मीची थेट जोडलेला आहे. लोककथामध्ये म्हटले आहे की मुंगूस जिथे वावरतो तिथे भूमीखाली खजिना असतो, सुवर्ण नाणी असतात किंवा संपत्तीचे बीज दडलेले असते. म्हणून जर तुम्हाला अचानक मुंगूस दिसला तर तो दैवी योग्य मानावा. आता प्रश्न असा पडतो की नक्की काय करायचे? तर सर्वप्रथम शांत चित्ताने दोन्ही हात जोडून मुंगसाला नमस्कार करा. मनात म्हणा की श्री लक्ष्मी माता, तुझ्या कृपेने माझ्या घरात संपत्तीचा वर्षाव होवो. हा मंत्र तीनदा उच्चारावा. मंत्र म्हणत असताना डोळ्यासमोर लक्ष्मी मातेचे रूप आणा. ती सोन्याच्या कमळावर बसलेली आहे आणि तिच्या कम कमलातून सुवर्ण नाणी झरत आहेत असा भाव मनात निर्माण करा. जसे तुम्ही हे कराल तसे तुमचे मन सकारात्मक तरंगांनी भरून जाईल आणि त्या सकारात्मक तरंगामुळे नशिबाचे दार उघडेल. यानंतर ताबडतोब घरामध्ये जाऊन एक छोटा दीप प्रज्वलित करा. शक्यतो तुपाचा दिवा असावा. तो दिवा घराच्या ईशान्य कोपऱ्यात म्हणजे देव्हाऱ्याजवळ ठेवा आणि दिव्याजवळ एक तांब्याचे नाणे ठेवा. त्या नाण्यावर थोडेसे कुंकू लावा आणि म्हणावे, हे नाणे लक्ष्मीचे स्वरूप आहे, माझ्या घरात धनाचा वर्षाव होवो. हा उपाय मुंगूस दिसल्यावर दिवशी करावा. असे केल्यास पुढच्या काही दिवसात तुम्हाला पैशाचा ओघ सुरू झालेला दिसेल. मुंगसाचा आणि आणखी एक विशेष उपाय असा आहे की जर तो तुम्हाला उजव्या बाजूने दिसला तर त्या दिवशी तुम्ही घराच्या उंबरठ्यावर गाईच्या दुधाचा थेंब टाकावा. असे केल्याने लक्ष्मी स्थिर राहते आणि खर्च कमी होतो. जर मुंगूस डाव्या बाजूने दिसला तर त्या दिवशी तुम्ही घराच्या मध्यभागी म्हणजे हॉलमध्ये तुळशीपत्र ठेवून त्यावर तांदूळ शिंपडा आणि तीन वेळा श्री श्री महालक्ष्मी नमा हा मंत्र जपा. हा उपाय केल्यास अचानक मिळणारे पैसे तुमच्याकडे आकर्षित होतात. आता अनेकांना प्रश्न पडतो की खरंच या उपायाने पैशाचा पाऊस कसा पडणार? तर मित्रांनो, उपाय हा फक्त एक माध्यम आहे. खरी भक शक्ती आणि तुमच्या श्रद्धेमध्ये श्रद्धा हीच खरी चावी आहे, जी विश्वासाचे दार उघडते. जसे तुम्ही श्रद्धेने लक्ष्मीला बोलवाल तसे ती तुमच्याकडे ओढली जाते. म्हणून जेव्हा मुंगूस दिसतो तेव्हा मनात कुठलाही नकारात्मक विचार आणू नका. उलट आनंदाने स्वागत करा, कारण तो तुमच्यासाठी शुभ संकेत घेऊन आला आहे. लोककथामध्ये एक आख्यायिका आहे. एक शेतकरी होता. त्याला दररोज शेतात मुंगूस दिसायचा. सुरुवातीला तो घाबरला, पण नंतर त्याच्या आईने सांगितले की हा शुभ संकेत आहे. म्हणून त्याने आईच्या सांगण्यानुसार प्रत्येक वेळी मुंगूस दिसल्यावर हात जोडून प्रार्थना केली आणि घरी येऊन दिवा लावला. काही दिवसात त्याला शेतात सोन्याचे दागिने भरलेला घडा मिळाला आणि त्यानंतर त्याचे जीवन बदलले. हे आख्यायिका आपल्याला सांगते की श्रद्धा आणि संकेत याचा संगम झाला की चमत्कार घडतो. मुंगूस हा प्राणी सामान्यतः दिसत नाही, परंतु जेव्हा तो दिसतो तेव्हा त्याला योगायोग सम समजू नका. तो तुम्हाला विश्वाकडून आलेला आहे संदेश आहे, तुमच्या कर्माला साथ देणारा संकेत आहे. जर तुम्ही तो ओळखलात आणि योग्य वेळी योग्य काम केलात तर धनसंपत्ती तुमच्या दारी येईल. अनेक ज्योतिष आणि तांत्रिक शास्त्रातही असे म्हटले आहे की मुंगूस दिसल्यावर केलेले लक्ष्मीपूजन अत्यंत फलदायी ठरते. मित्रांनो, लक्षात ठेवा, लक्ष्मी ही चंचला आहे, म्हणजे ती जास्त काळ एका ठिकाणी राहत नाही. पण जर तुम्हाला मुंगूस दिसल्यावरचा उपाय करता आला तर ती लक्ष्मी स्थिर राहते आणि घरात अखंड पैसा येत राहतो. म्हणूनच आजपासून हे नक्की लक्षात ठेवा की मुंगूस दिसताच हात जोडून नमस्कार करायला लक्ष्मी मंत्र म्हणायचा आणि घरी येऊन दिवा लावून नाण्याची पूजा करायची. हे काम केले की पैशाचा पाऊस नक्की पडेल. याशिवाय अजून एक गुप्त उपाय आहे जो फार थोड्यांना माहीत आहे. जर तुम्हाला मुंगूस दिसला तर त्या दिवशी तुम्ही संध्याकाळी घराच्या दारात तांदळाची मूठभर रांगोळी घालावी आणि त्यावर पाणी शिंपडून म्हणावे, लक्ष्मी माता सदैव माझ्या दारी राहो. हा उपाय केल्यावर घरात सुखशांती आणि धनसंपत्ती कायम राहते. हा अनुभव हजारो लोकांना घेतलेला आहे. आता विचार करा, जर एक साधा प्राणी तुम्हाला इतका शुभ संकेत देऊ शकतो तर त्याचा आदर करणे किती गरजेचे आणि निसर्ग कितीही विनाकारण संदेश देत नाही. प्रत्येक प्राणी, प्रत्येक पक्षी, प्रत्येक घटना ही आपल्या जीवनाशी जोडलेली असते. फक्त आपल्याला ती ओळखायची दृष्टी असावी. जेव्हा तुम्ही ती दृष्टी विकसित कराल तेव्हा तुमच्या आयुष्यातील प्रत्येक क्षण शुभ घडामोडीने भरलेले असतो. शेवटी एक एकच सांगू इच्छितो की मुंगूस दिसणे हा योगायोग नाही, तो दैवी संयोग आहे. म्हणून त्याचा आदर करा, योग्य मंत्र म्हणा, दिवा लावा, नाण्याची पूजा करा ल आणि लक्ष्मीला प्रार्थना करा. हे केले की पैशाचा पाऊस तुमच्या आयुष्यात नक्की पडेल आणि तुम्ही सुखसमृद्धी परिपूर्ण व्हाल. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्र परिवारांसोबत शेअर करा आणि असेच आध्यात्मिक व उपयोगी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक छोटंसं समर्थन आम्हाला मोठं बळ देतं. श्री स्वामी समर्थ.